नमस्कार, welcome to me homemaker. आज सकाळी Tiffin साठी मी फरसबीची भाजी करत आहे. तेल टाकून घेतलं आहे, त्यामध्ये जिरं मोहरी टाकून घेते आणि बारीक चिरून घेतलेला कांदा टाकते. तर फरसबीची भाजी मी अगोदर फक्त जिरं मोहरी आणि हिरवी मिरची टाकून करायची, पण ती पण छान लागायची. मस्त कुरकुरीत होईपर्यंत मी ती भाजी होऊ द्यायची, पण या पद्धतीने पण खूप छान लागते. ॲक्च्युली आपण जेव्हा दुसरीकडे कुठेतरी खातो त्यावेळेला आपल्याला त्या भाज्यांची टेस्ट खरोखरच कळते का ही बनवल्यावर अशी वाट लागेल म्हणून. तर म्हणून मग आम्हाला ह्या पद्धतीने जास्त आवडायला लागली आता. तर कांदा परतून गेला, त्यामध्ये मी आलं लसूणचा मसाला टाकून घेतला आहे आणि त्यानंतर टोमॅटो आणि कोथिंबीर टाकून घेतलं आहे. तर कोथिंबीर फोडणी देतानाच टाकली तर खूपच छान आणि वेगळं टेस्ट लागतं. तुम्ही नक्की एकदा ट्राय करून बघा. हे व्यवस्थित परतलं गेलं का यामध्ये आपण मसाले टाकूयात. तर टोमॅटो सॉफ्ट झाला आहे, यात आता हळद, लाल तिखट आणि थोडासा गरम मसाला टाकून घेणार आहे. कांदा लसूणचा मसाला टाकत आहे, हा नसेल तर गरम मसाला टाकला तरी पण चालेल. त्यानंतर धण्याची पावडर. तर ही कुठलाही ठराविक असं प्रमाण नाही, आपण रोज आपल्या अंदाजाप्रमाणे करतो तसंच करत आहे. मसाले छान मिक्स झाले का आपण यामध्ये थोडंसं पाणी टाकूयात. म्हणजे मसाला स्टीलची कढाई आहे, कढई आहे ही, आणि कितीही स्लो केला गॅस तरी पण खाली तळाला लागतेच मसाला वगैरे, तर म्हणून थोडंसं पाणी टाकून घेतलं आहे. फरसबी छान धुवून बारीक चिरून घेतली आहे. तर मसाला व्यवस्थित झाला आहे. आता आपण ही फरसबी याच्यात टाकून घेऊयात. मीठ टाकूयात चवीप्रमाणे.
तर tiffin साठी रोज वेगळं काहीतरी करायचं असतं, पण सुचतच नाही काय करायला पाहिजे म्हणून. तर म्हणून मग आज फरसबीची भाजी करत आहे. हे व्यवस्थित मिक्स करून झालेलं आहे. आता याला आपण थोडा वेळ झाकून ठेवूयात, म्हणजे पूर्ण भाजी होते तोपर्यंत आपण याला झाकून ठेवायचं आहे. तर जवळजवळ भा फर शेंगा ज्या आहेत त्या छान शिजल्या आहेत. यात आता मी थोडासा किचन किंग मसाला टाकून घेते आणि सगळ्यात शेवटी ओला नारळ. तर नारळानेच खूप छान टेस्ट लागते याची.
काय?
आणि मी सहसा ओलं खोबरं कुठल्याही भाज्यांमध्ये वापरत नाही, पण ह्या भाजीमध्ये खूप छान टेस्ट लागते याची. तर म्हणून मग ह्याच्यात तुम्ही नक्की टाकून बघा. तर इथे भाजी रेडी झाली आहे. मी गॅस बंद करून टाकते आता. आणि टिफिन तयार, म्हणजे टिफिनकरता भाजी तर तयार झाली आहे. आणि आमचा चहा नाश्ता वगैरे पण आता म्हणजे चपात्या पण माझ्या करून झालेल्या आहेत. तर पराठे आणि चहा हा तर आमचा रोजचा नाश्ता आहेच. तर मुलगा, मुलगी आणि मिस्टर हे तिघांसाठीचं टिफिन सकाळी तयार करायला लागतं. आणि तिघांचंही जाण्याचं टायमिंग मागे पुढेच आहे, पण नऊ दहा वाजेपर्यंत सगळे निघूनच जातात. तर भाजी पोळीसोबत दुसरं अजून काही दिलं तर हे लोकं कोणी काही खात नाही, सो म्हणून मग फक्त भाजी आणि चपातीच देते. कोशिंबीर वगैरे ऑफिसमध्ये ह्या लोकांना खायला आवडत नाही, तर म्हणून मग फक्त भाजी आणि चपातीच असते. तर चला, सकाळचं काम तर आटोपलं आहे. आता थोडंसं शिवणकाम करणार आहे मी आज आणि तेच मी तुमच्यासोबत शेअर करेल. तर इथे आपल्याला किराणा वगैरे आणतो त्यावेळेला ह्या अशा पद्धतीचे प्लास्टिकच्या गोण्या ज्या असतात त्या मिळतात. तर सिल्वर कलरचे पिशव्या बाजारामध्ये खूप असतात, तर मला तशीच पिशवी शिवायची होती आणि याचं प्लास्टिक मजबूत पण असतो, म्हणून मग आज मी घरीच तयार करत आहे. तर ह्या ह्याला छान मी धुवून घेतलं आहे ह्या प्लास्टिकला अगोदर आणि कापून घेते वरचं साईड थोडंसं. तर त्या वरच्या साईडमधनं आपण थोडंसं सॉरी त्यामधून आपण बेल्ट काढून घेऊयात आणि हा जो खालचा पार्ट आहे तो मी कापून घेते. म्हणजे पिशवीची साईज आपल्याला हवी तेवढी करायची आहे. तर मला थोडी मोठी साईज पाहिजे म्हणून मग मी हा खालचा एवढाच पार्ट कट करून घेतला आहे. तर साधी सिंपल पिशवी आहे पण खूप टिकाऊ असतात ह्या आणि दिसायला पण मग छान पण दिसतात आणि स्वतःच्या हाताने शिवली आहे म्हणून मग आपण जास्तच वापरतो मग त्या गोष्टी. तर खालून आणि असं साईडने मी हे फोल्ड करून घेत आहे. फोल्ड नाही केलं तरी पण चालेल, खालून आणि एका साय खालच्या साईडने आणि साईडने असं दोघीकडनं आपण दोन दोन इंचावर मार्क करून घ्यायचं आहे आणि असं चौकोन म्हणजे एलमध्ये असं कापून घेऊयात. तर मी दोघंही बाजूने हा असा कॉर्नर दुमडून घेतला आहे आणि तसं मी आता कापून घेते. सो हे दोघं पण बाजूने मी कापून घेणार आहे आता. तर इथे कापून झालं आहे. आता खालच्या बाजूने आपण इथून मशीन मारूयात आणि वरच्या साईडने ह्याला थोडंसं फोल्ड करून थोडंसं छान फिनिशिंग यावं म्हणून असं मी फोल्ड करून आतमध्ये दुमडून घेणार आहे आणि त्याच्यावर आपण मशीन मारून घ्यायची आहे. तर ह्या अशा पद्धतीने आपण ह्याला आतमध्ये फोल्ड करूयात. डबल फोल्ड केलं आहे मी आणि इथून मी नंतर आता शिवून घेणार आहे. तर याला आपण सरळ करून घेऊयात. सरळ म्हणजे ही सरळ भा हा सरळ भाग आहे, याला आता आपण उलट करून शिवून घेणार आहोत. आणि बेल्ट पण तयार करायचे आहेत. तर जो वरचा पार्ट कट केला होता त्याच्यातूनच आपण बेल्ट काढूयात. तर याला मी मधून फोल्ड करून घेणार आहे. असं उभी लांब पट्टी आपण अगोदर एकच मोठी पट्टी बेल्ट तयार करून घेऊयात आणि त्यानंतर मग कट करून घेऊयात. तर इथे मी ह्या अशा पद्धतीने फोल्ड करून हे शिवून घेणार आहे. तर ही खालची साईड शिवून झाली आहे आणि वरच्या बाजूने पण हे असं दुमडून असं शिवून घेतलं आहे. बेल्ट पण तयार झालेले आहे. तर दोघंही पार्ट म्हणजे दोघंही बेल्ट एकसारखे आपण करून घेऊन कापून घेऊयात.
याचा आता सेंटर काढून पुन्हा एकदा सेंटर काढून घ्यायचं आहे. म्हणजे इथे हा सेंटर निघाला आहे आणि त्यानंतर परत एकदा असं फोल्ड करून पुन्हा एक सेंटर काढून तिथे आपण बेल्ट लावून घ्यायचं आहे. तर चारही बाजूला आपण तसंच लावून घेऊयात. तर अशा पद्धतीची ही पिशवी मी अगोदर पण शिवली होती, खूप दिवस टिकली ती आणि नंतर कोणाला दिली तर ती परत भेटलीच नाही. सो म्हणून मग मी आता हे परत शिवून घेत आहे. तर हा जो खालचा जो कॉर्नर आहे ते पण आपण अशा पद्धतीने शिवून घेऊयात. तर इथे पूर्ण तयार झाली आहे. याला आता आपण सरळ करून घेऊयात. तरी सरळ झाली आहे आणि छान मस्त अशी पिशवी तयार झाली आहे, भाजी करता, किराणा करता वगैरे. व्हिडिओ कशी वाटली ती सांगा, लाईक सबस्क्राईब करा.